नमस्कार, मी Astrologer AbhayGodse. मला बऱ्याच लोकांनी असं विचारलं की तुम्ही फिल्मसाठी Astrology कन्सल्टेशन करता म्हणजे तुम्ही नेमकं काय करता? तर काही लोकांना असं वाटतं की प्रश्नकुंडली मी बघतो का? तर नाही, ती मी बघत नाही. तर माझी मेथड काय आहे ती मी तुम्हाला सांगतो. माझी मेथड अशी आहे की पहिल्यांदा मी ती फिल्म बघतो, त्याच्यानंतर ती फिल्म कुठल्या ग्रहाच्या अंडर येते किंवा कुठल्या ग्रहांच्या कॉम्बिनेशनच्या अंडर येते हे मी ठरवतो आणि मग त्याप्रमाणे लॉन्च डेट काढतो, म्हणजे पिक्चर रिलीज ज्या डेटला होणार ती डेट काढतो. आता ह्याच्यामध्ये असं तुम्ही म्हणाल की मग ठीक आहे, झालं, तुम्ही फिल्म बघितली, कुठल्या ग्रहाच्या अंडर ते ठरवलं आणि त्याची डेट काढली, विषय संपला, सोपं आहे. तर ते इतकं इझी नाही आहे, कारण जे डेट्स असतात त्याच्यामध्ये असं खूप ऑप्शन असत नाहीत, कारण जे फिल्म मेकर्स असतात त्यांच्या काही अडचणी असतात की जसं एखादा फिल्म मेकर म्हणतो की नाही नाही, अमुक ही डेट मला नको कारण त्या डेटला एखादी हिंदी फिल्म येते, किंवा मला हा महिना नको आहे कारण त्या महिन्यामध्ये अमुक अमुक सण नाही आहे वगैरे वगैरे. सो हे ज्या सगळ्या गोष्टी असतात ह्याचं भान ठेवून खूप लिमिटेड ऑप्शन्स अवेलेबल असतात आणि त्या लिमिटेड डेट्समधनं तुम्हाला त्यातल्या त्यात मॅच होणारी बेस्ट डेट काढायची असते. तर त्याच्यामुळे हे ह्याच्यामध्ये खूप वेळखाऊ आहे, म्हणजे काही वेळेला 3 महिने लागतात, 6 महिने लागतात, 1 वर्ष पण लागू शकतं. तर ते असं जितकं आपल्याला <clears throat> ऐकायला इझी वाटतं असं ते नाही आहे. आणि आणखीन एक गोष्ट ह्याच्यामध्ये अशी असते की हे झालं फिल्मची रिलीज डेटबद्दल. दुसरी आणखीन एक गोष्ट असते की फिल्मचं जे प्रमोशन आहे, म्हणजे फिल्मचं जे मार्केटिंग आहे, त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी सुद्धा ॲस्ट्रॉलॉजिकल टिप्स असतात. म्हणजे जसं मी सांगितलं की फिल्म बघितल्यानंतर ज्या ग्रहाच्या अंडर ती फिल्म येते त्याच्यानुसार त्याच्या मार्केटिंग टॅक्टिक जे असतात की प्रमोशन अशा पद्धतीने केलं तर त्याला त्याचा ॲडव्हान्टेज जास्त मिळेल वगैरे वगैरे, असा तो एक भाग असतो. तर अशी सगळं ते Astrology कन्सल्टेशन असतं. आता <clears throat> काही लोक याच्यामध्ये असंही म्हणतील की चला, म्हणजे तुम्ही एखाद्या फिल्मसाठी बेस्ट डेट काढली की मग ती फिल्म हिट होणार का? तर नाही, असं नसतं. ह्याचं कारण असं आहे की काही ग्रह किंवा काही ग्रहांची कॉम्बिनेशन्स अशी असतात ज्याच्या अंडर जर ती फिल्म असेल, ओके, तर तुम्ही कुठल्याही डेटला काढली तरी ती फिल्म हिट होत नाही किंवा त्याच्यामध्ये फार यश मिळत नाही. सो त्याच्यामुळे असं नसतं की तुम्ही बेस्ट डेट काढली आणि मग त्या ह्याला लॉन्च केली म्हणजे खूप हिट होणारच, असं नसतं. तर असं सगळं ते हे आहे. पण त्यातल्या त्यात आपण त्याला मॅच होणारी बेस्ट डेट काढू शकतो, म्हणजे ज्याला आपण मॅक्झिमम आउटपुट म्हणतो त्या टाईप ते असतं. तर असा तो सगळा विषय आहे. सो त्याच्यामुळे त्याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ मी काढला आहे.
माझ्याविषयी आणखीन तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर माझ्या ज्या दोन साईट्स आहेत, kpjyotish.com किंवा AbhayGodse.com, या दोन्ही ज्या साईट आहेत त्याच्यावर जा आणि तिथे तुम्हाला माझ्याविषयी आणि माझं जे काम आहे त्याविषयीसुद्धा खूप आणखीन माहिती मिळेल. आणि माझा हा जो चॅनेल आहे Astrologer AbhayGodse, ह्याच्यावर सुद्धा मी Astrology च्या वेगवेगळ्या टॉपिक्सवर अनेक व्हिडिओ माझे आहेत या चॅनलवर ऑलरेडी, तर ते पण तुम्ही बघा. म्हणजे एकंदर Jyotish हा विषय ह्याच्याविषयी तुम्हाला खूपच माहिती मिळेल जी तुम्ही मे बी कदाचित ऐकली नसेल आत्तापर्यंत. तर जरूर माझे व्हिडिओज बघा. धन्यवाद.